तालुका पूर्णा जिल्हा परभणी मी नांदेड जालना समृद्धी महामार्गामध्ये माझी जमीन बाधित झाली आहे त्याच्यामध्ये आलेगाव शिवार आणि पिंपळगावली खा पिंपळगाव लिखा गावाचं गा। गा। नाव आहे त्या ठिकाणी माझ्या जमिनीला एकोणीसशे नव्वद पासून पाण्याखाली जमीन आहे वडील पारजीत आणि वडील पारजीत जमीन अशामुळे एकोणीसशे नव्वद ला वडिलांना पैपलाईन गोदावरी आणलेली आहे गोदावरी म्हणजे कालगाव सालेगाव चांगे फळशिव्हरातून आणि जमीन पाण्याखाली असताना जमीन पाण्याखाली असताना जमीन आमची हंगामी बागायत धरल्या गेली आणि हंगामी बागायत धरून मला मावसा सोळा लाख रुपये तुटवून जा सोळा लाखाने ला तेवढी जमीन पाण्याखालची सगळं डेव्हलप केले पाणी तिथे रस्ते लाईट सगळं आणल्यानंतर तेवढी जमीन माझी सोळा लाखानं मी देण्यासाठी मान्य नाही मला एक पहिला मुद्दा माझी जमीन तिथं सहाच्या पावणे चार एकर गेली पावणे चार एकर जमीन गेली मुलाच्या नावा आणि पत्नीच्या नाव आणि माझ्या नावानं काही अशा पिकाच्या नावानं जमीन आहे तर त्याच्यानंतर माझे विहिर आहे मुलाच्या नावानं ती विहीर तुझ्या नावाने सुद्धा आहे सात बरावर पुन्हा त्याची गुळावून घेतल्या गेलेली नाही आणि दुसरी पाईपलाईन हे सहा इंच सात गोदावरून दोन हजार नऊ ला कोटेशन घेतलेलं आहे आणि पाईपलाईनचे पूर्ण मावजा म्हणजे पाईपलाईन धरली नकाशात दाखवाली सगळी दाखवाली म्हणजे याच्यामध्ये पुन्हा आणि त्यांनी घेतलेली नाही मावजा म्हणून त्याचा बिलकुल मावजा मला दिलेला नाही ते सुद्धा माझा मावसा समजा पूर्ण राहिला म्हणून माझे मी दोन वेळेस सातत्यानं दोन हजार एकवीस बावीस तेवीस चोवीस पर्यंत मी प्रयत्न केले डीएम मंत्रिमंडळापर्यंत कलेक्टर साहेबापर्यंत पण माझी कुठलीच दखल आणि मी एक मेला उपेशणाला बसलो होतो दोन महिला येऊन येणे पत्र दिलं कलेक्टर साहेबांना की तुमचं पंधरा दिवसामध्ये पाणी पुरवठ्याचे लोक येतील आणि तुमच्या गाय मोठ्या येऊन तुमची माफ मी करून तुमचं सगळं घेऊ असं म्हणल्यामुळे मी उठलो होतो त्याच्यानंतर मग मला ते वगैरे काही करणार नाही मी सहा जून परत बँगले बसलो त्यांच्या आत्मधनाचा तुला सांगितलं हे दोन्ही मारील त्यांनी मला तिथं प्रयोग केला पोलिसांनी करू नका वर बसा तर मला तिथं त्यावेळेस सुद्धा असं एमआरआरशीकडे जा म्हणले म्हणजे माझी करड करावेत मला दिशाभूल करावीत माझी की मला कुठेतरी घालून माझा वेळ वाया घालावेत माझं खरं असून शिंदे घेईन झाली माझी पैपलाईन वाढत अजून खाऊन बाकी तुम्हाला मिडियाच्या मीडियाच्या पुढे किंवा पाच पंथाच्या पुढे नसल्या तर मला फाशी द्या त्या ठिकाणी मग ही वस्तू नसल तर माझी पुढे पण पैपलाईन आलेली आहे सहा इंची सहाशे छोऱ्या बाजूत आहेत त्याला दोन हजार पोटिशन ते परमिशन आहेत गोदावरीचे यश्नापूरचे एवढे परमिशन असून माझ्यासारखे शेतकरी असे शे किती आहेत पूर्णा तालुक्यामध्ये तेरा गावचा प्रश्न मोठा आहे असत माझा एकटेचा प्रश्न नाही आणि जमीन ज्याच्या कोड होत्या त्या जमीन होती खाली घेऊन त्याला पंचेचाळीस लाखांनी माझा दिला गे गेला हे एक माझा मुद्दा आहे आणि माझ्यांची जमीन पाण्याखाली असून आम्हाला बारा न सोळानं तेरानं पैसे द्यायला लागले आणि ज्या राहिल्या पैपलाईन समजा सोडून दिले जा आता लवादात जा कोर्टात जा असं कलेक्टर पत्र द्यायला लागलेत आम्हाला म्हणजे आमची दिशाभूल करून शेतकऱ्याची आज काम चालू केले होताल त्यांनी माझी पोटल्यान फोड्यामुळे पाचशे झाड माझं मी तो वाढलं यावरची एवढी मोठी नुकसान करू नाही कोणा जात फुड्या आज तीन दिवस जरा बसलं साहेब कोणी कलेक्टर साहेब साधी बोलायला राजी नाहीत डेप्यू कलेक्टर बोलायला राजी नाहीत कुठला अधिकारी आणखी येऊन मला विचारलं नाही शासन कशादा साहेबाला शेतकऱ्याबद्दल इतकी भावना क्रूर आहे शेतकऱ्याची सरकारची आणि तुमच्या कर्मचाऱ्याची तिलाही कुरू आहे हो ते फक्त कंपनीचं काम करत या रोडसाठी हे विकास करण्याच्या रोज या मोठ्या लोकांसाठीच साईडनं भीती करा बांधल्या मग दहा दहा फुटाच्या भीती घेतल्या भी साहेब रोड साईडनं अशा भीती घेतल्या की त्या शेतकऱ्याला पुन्हा पाणी सुद्धा मध्ये एखादी गाडीचा अक्षर धरता दे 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 देता येत नाही आम्ही जर भुळा काढला तर दहा शेतकरी आमच्या भावाच्या विरोधात आम्ही जातो खुना पडलो भुऱ्या भीती आणि दहा लोकांना बोलून पंचायला सांगतो इथं तर आमचं पुढे वावरत नाही याच्याबद्दल पुन्हा काय बांधायची आंदोलन केलं केलं होतं बसले आपल्या जिल्ह्याचे जिल्हा कलेक्टर कधी तुम्हाला भेट <दिस्ट> दिली का कधीच भेट दिली नाही साहेब त्यांच्याकडे मी वाहतो सर प्रयत्न केले मी खूप वेळेस त्यांच्याकडे आणले दिली माझ्या वारामध्ये असाच साहेब करू नका मला आमच्या अन्याय व्हायला बाबतीत म्हणून त्यांनी मला मावजा कमी आहे तर त्यांच्याकडे मला आतापर्यंत भेट दिली नाही ना कुठला मला पाठपुरवठा केला नाही उलट मीच गाईड करून यांना मंत्रिमंडळाला सांगतात इथल्या ताईला की त्याला आम्ही गेले त्यांचं वेलय असं काहीतरी करून वगैरे करून मला उपस्थितात संपलं आता मी मर्याची परवानी मागे साहेब मग काम आता ना झालं म्हणून मला मी कुटुंबामध्ये मला करता भरता आहे म्हणून माझ्या मोही जमीन बाब द्याची मला वाटायची काही गरज राहिली नाही मला फक्त मरण्याची परवानगी मागण्यासाठी मी तर बसलेलो आहात जर अपेक्षा आहे त्या मानता मंत्री आहेत आणि त्यांच्याकडून जर काय त्यांची बाजूतेने जर आमची समजून घेतली तर ते शंभर टक्के मला वाटते की आमची बाजू त्याच्यामुळे लागली तर शेतकऱ्याची बाजू समजा चांगली काय करतील दुसरी कोणती काही आशा नाही आम्हाला